नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला आता कटाची आमटी बनवून दाखवत आहे. तरी त्यासाठी मी हरभऱ्याची डाळ अशी शिजवून घेतलेली आहे आणि कटाची आमटी बनवलेली आहे. हरभऱ्याच्या डाळीची कटाची आमटी एकदम छान सणाला आपण बनवतो ती पुरणपोळीला जे आपण डाळ शिजवतो ना हरभऱ्याचा, त्याचा पूर्ण कट घेतलेला आहे. त्यासाठी तेल, काळा मसाला, हळद, मीठ, कांदा खोबऱ्याचं वाटण, कोथिंबीर. आता चला आपण आमटीला फोडणी टाकून घेऊ. आमटीला चांगली फोडणी टाकल्याच्या नंतर एकदम अशी आपण जी सणाला पुरणपोळीची आमटी बनवतो तसाच मी कट बनवून घेतलेला आहे. पुरण पण बनवलेलं आहे, पण पुरण तुम्हाला दाखवलेलं नाही. तर चला आता पातेल्यामध्ये दोन चमचे तेल, तुम्ही किती आमटी बनवणार आहे त्यानुसार तेल टाकत जा. कसं असतं, प्रमाण जर कमी जास्त झालं ना, तुम्हाला जर आमटी जास्त बनवायची असेल, कट तुमचा जास्त असेल तर तुम्ही तेल थोडंसं जादा वापरू शकता. आता चला मी कांदा खोबऱ्याचं वाटण असं तेलामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण चांगलं परतलं ना, आपण अगोदर पण भाजून घेतलेलं आहे. कांदा, खोबरं, आलं, लसूण हे पूर्ण भाजून गॅसवरती मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेलं आहे. थोडीशी हळद, घरगुती पद्धतीने बनवलेला काळा मसाला. तुम्ही पण कसा मसाला बनवता ते कमेंटमध्ये सांगा. माझे भरपूर असे मसाल्याचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहेत, ते पण तुम्ही जाऊन पहा. तर आता हा मसाला आहे तो नॉनव्हेजचा परफेक्ट असा एकदम छान भाजी तयार होते. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर असंच एक मिनिट चांगलं हलवून घेतलेलं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये थोडासा कट टाकून घ्यायचा, म्हणजे डाळीचं पाणी, हरभरा डाळीचं शिजवलेलं पाणी. तुम्ही म्हणता कशाचा कट कशाचा कट, तर असं काही नाही की आपण ज्या हरभऱ्याची डाळ पुरणासाठी शिजवतो ना तो कट त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता थोडासा कट टाकल्याच्या नंतर एकदम छान तेल सुटतं ना भाजीला, म्हणजेच त्या आमटीला. आता चला पूर्ण येळवणी त्याच्यामध्ये टाकून घेऊया. कुणी येळवणी म्हणतं, कुणी कट म्हणतं, कुणी हरभरा डाळी शिजवलेलं पाणी म्हणतं, प्रत्येकाची भाषा वेगवेगळी असते. तर आता चला पूर्ण मी कट त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. इतकी छान आणि खमंग अशी आमटी तयार होते ना. तुम्ही पण कशी बनवता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मीठ चवीनुसार तुम्ही किती आमटी बनवणार आहे त्यानुसार तुम्ही मीठ टाका. व वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर.
चला मग आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.